नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पाणी पिण्यासाठी सुधाकर भाऊ किचनमध्ये आलेले असतानाच तेवढ्यात देविका येते आणि म्हणू लागते, बाबा अहो आई कुठे, मला दिसत नाही आहे सकाळपासनं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं ती पार्वतीकडे गेली. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बरं बाबा आई आल्यानंतर त्यांना सांगा माझं ना जरा 2 ते 3 तास पार्लरमध्ये काम आहे, मी पटकन जाऊन येते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो मी सांगेल निरूपाला, तू जा. त्याच वेळेस देविका निघालेली असतानाच पटकन सुधाकर भाऊंच्या हातनं तांब्या खाली पडतो. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा ती आपले डोळे बंद करते आणि मनाशीच म्हणू लागते, पडलं परत काहीतरी, आता उजून ते उचलून ठेवायचं म्हटल्यानंतर कंबरडं जाणार, कसं मी पार्लरमध्ये काम करू, इकडेच मी किती दमते. असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ तो तांब्या उचलायला खाली वागतात. त्याच वेळेस लगेच रूममधनं सत्या आणि मीरा बाहेर आलेले असतात. तेव्हा सत्या लगेच शिट्टी वाजवतच बापाला म्हणू लागतो, ए बाप थांब, तू उचलायचं नाही हा. अरे बाप तुला माहिती नाही आहे का, अरे काही पडलं तरी उचलायला आपल्याकडे माणसं आहे, अरे त्यांना तशी आपण शिक्षा दिली म्हटल्यानंतर भोगावी लागेल की नाही. वै ग बबडी, शिक्षा भोगायला तयार आहे ना तू? तेव्हा लगेच आता देविका पटकन सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो हो मी उचलते बाबा, तुम्ही राहू द्या. त्याच वेळेस देविका तो तांब्या उचलणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका थांब, काही गरज नाही, तू कामासाठी निघाली ना मग जा तू तुझ्या कामाला, मी उचलतो. आता लगेच सुधाकर भाऊ तो तांब्या उचलून वरती टेबलवरती ठेवतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे हे बघ, या लोकांना शिक्षा दिली आणि ती त्यांना भोगावीच लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत जे झालं ते झालं, हे बघ जास्त माणसाने ताणून धरू नये, हे बघ आता त्यांनी शिक्षा भोगली ना, त्यांना त्याचा पश्चाताप झालाय ना, मग त्यांना त्यांची चूक समजली, त्यामुळे आता शिक्षा बंद. आता देविका मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, बाबा खरंच माझी शिक्षा बंद झाली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आजपासून तुला ही शिक्षा भोगायची काही गरज नाही, संपली तुझी शिक्षा. आता मात्र लगेच देविका हसू लागते आणि सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बाप पण. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजीत सांगितलं ना, जे झालं ते झालं, आता पुरे झालं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बरं बरं बाबा मी निघते, असे म्हणून देविका निघालेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत अरे तू जर असाच त्यांच्याबरोबर वागत राहिला तर त्यांच्यात आणि तुझ्यात काय बदल राहणार, सांग ना सत्यजीत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे पण या लोकांना ना शिक्षा व्हायलाच पाहिजे, जर यांना अशी शिक्षा नाही दिली ना तर हे लोक आपल्या डोक्यावरती बसतील आणि मिऱ्या वाटतील. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत मला तुझं म्हणणं पटतंय, माणसांनी शिक्षा द्यावी पण तिचंही काहीतरी मोजमाप असतंय, एवढं ताणून धरू नये नाहीतर गोष्टी तुटतात. आणि सत्यजीत अरे घरातला जर समजूतदारपणा चांगुलपणा टिकून ठेवायचा असेल ना तर थोडंफार समजून घ्यावं लागतं. हे बघ आता त्यांना त्यांची चूक कळली की नाही, पुन्हा ते अशी चूक नाही करणार.
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, पण तुला ज्या सगळ्याचा त्रास झाला होता ना ते त्यांना कळावं म्हणून मी त्यांना ही शिक्षा दिली होती की नाही, मग तू का शिक्षा बंद केली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, माणसाने कोणत्याही गोष्टीचा जास्त अतिरेक करू नये. त्यामुळे सत्यजित आता जे झालं ते बाद झालं आणि तसंही तू त्यांना वठणीवर आणायचं काम करतोस आहे ना, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, इथून पुढे ते काहीही करणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, आता तू म्हणतोय तर बंद झाली त्यांची शिक्षा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, त्रास तुला झाला होता ना म्हणून शिक्षा दिली होती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे तू असताना मला घाबरायची काय गरज आहे, ते लोक आता काही चूक करणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल बाप. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लगेच तांब्याभर पाणी घेऊन आता आपल्या रूममध्ये निघून जातात. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, आता बापाने शिक्षा रद्द केली म्हटल्यानंतर आपण तरी काय बोलणार, बापाचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द ना, मग तो ऐकावाच लागेल. आता मीरा मात्र सत्याकडे बघत हसत असते. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळ झालेली असतानाच धावतच आता निरूपा शॉपिंग करून घरी आलेली असते. आता दरवाजात आतमध्ये येताच निरूपा जोरजोरात आवाज देऊ लागते, रिया, रवी लवकरात लवकर बाहेर या, हे बघा मी शॉपिंग करून आले. आता मात्र शॉपिंग करून आले असं ऐकताच देविका आणि पंकज पटकन रूममधनं धावत बाहेर येतात. देविका पटकन निरूपाजवळ येते आणि म्हणू लागते, आई अहो काय काय आणलंय मला दाखवा की. त्याच वेळेस आता देविकाला बाजूला ढकलून निरूपा लगेच रियाकडे येते. आता मात्र सत्याला हे बघून धक्काच बसतो. चक्क बबडीला डावलून ही निरूपा रियाकडे कशी काय आली? आता मात्र लगेच निरूपा रियाजवळ येताच म्हणू लागते, रिया हे बघ मी तुझ्यासाठी काय काय आणलं, अगं मी तुझ्यासाठी शॉपिंग करून आणली. आता रिया आणि रवीला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच त्या पिशवीतले बॉक्स काढताच लगेच निरूपा रियाला म्हणू लागते, हे बघ मी तुझ्यासाठी कानातले आणले, कसे सांग बरं, छान आहे ना, सांग ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, वाव आई खरंच एक नंबर, खूप छान आहे. त्याच वेळेस निरूपा पटकन दुसरा बॉक्स काढते. त्यात आता मस्त असा रियासाठी टॉप आणलेला असतो, असा छानही कलर असतो आणि एक नंबर खरंच खूप सुंदर असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया हा बघ हा तुझ्यासाठी टॉप आणलाय, तुला आवडतो ना, कसं आहे सांग बरं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, खरंच आई रिअली हे सगळं माझ्यासाठी आहे? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो सगळं रिअलच आहे आणि मॅचिंग मॅचिंग आहे, बघ कसं वाटतंय तुला. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच वाव, खरंच खूप सुंदर आहे, खरंच आई तुम्ही हे सगळं माझ्यासाठी आणलं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हे सगळं तुझ्यासाठी, तुला आवडलं की नाही ते सांगा. आता मात्र सत्याला धक्का बसतो. सत्या मात्र मोठाले डोळे करून निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस रवी मनाशीच म्हणू लागतो, आईला नेमकं काय झालंय? आई चक्क रियाचे एवढे पुढे पुढे लाड का करते? सकाळी तर खूप रागराग करत होती, नेमकं असं झालंय तरी काय? आता सगळ्यांना असा प्रश्न पडलेला असतो. इकडे देविका आणि पंकजला तर धक्काच बसले असतो, नेमकं आईला झालंय काय, अशी का वागते ती? त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा तू डोक्यावर वगैरे पडली नाही ना? सगळं ठीकठाक आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस तू, तू मध्ये मध्ये बोलू नको हा. तर आता लगेच निरूपा रियाला म्हणू लागते, रिया तू सांग तुला कसं वाटलं हे सगळं, आवडलं ना तुला? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच आई तुम्हाला माझा फेवरेट कलर कसा माहिती होता? अहो हा टॉपचा जो कलर आहे ना तो माझा फेवरेट कलर आहे, मला खूप आवडतो, खरंच I love you आई. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो love you too, love you too. आता मात्र सुधाकर भाऊ तर तोंड आ करून निरूपाकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे या निरूपाला काय झाले नेमकं? धुमके तू पटकन बाहेर जा आणि बघ बरं नेमकं बाहेर सगळं ठीक आहे ना? अगं आज सकाळी सूर्य कुठे कुठून उगला होता नेमकं? नेमकं बरोबर पूर्वेकडूनच उगला होता ना? मला काहीतरी गडबड वाटते हा. आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमके तू जा बरं पटकन बाहेर, वारा बरोबर चालू आहे की नाही बघ बरं, इथे घरातलं वारं मला उलटंच दिसायले, काहीतरी गडबड वाटते हा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस ना. तेव्हा लगेच निरूपा रियाला म्हणू लागते, रिया तू आल्यापासून बघते, आम्ही कधी तुला TV बघताना दिसलो? तेव्हा रिया म्हणू लागते, TV बघताना नाही नाही कधीच नाही दिसले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं आम्ही TV बघतच नाही, कारण आपल्या घरात हा जोकिंग आहे ना, जोकिंग TV, हा सारखे जोक मारत असतो, म्हणून आम्ही इकडेच हसू हसू थकतो ना, मग आम्ही TV बघतच नाही. पण तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको हा. थांब मी तुझ्यासाठी ना अजून काहीतरी आणलं आहे. आता मात्र लगेच सगळ्यांना धक्काच बसतो. निरूपा आता पटकन आता दुसऱ्या पिशवीतनं काही बॉक्स काढते. आता मात्र तिने रिया आणि रवीसाठी लग्नाचे गिफ्ट म्हणून काहीतरी आणलेलं असतं. तेव्हा लगेच ती आता रियाच्या हातात देत म्हणू लागते, रिया हे घे, हे तुझ्या लग्नाचं गिफ्ट. कसं आहे ना, तुम्ही दोघांनी घाई गडबडीत लग्न केले ना, आम्हाला यायलाही जमलं नाही, मग तुमच्या लग्नाचं गिफ्ट राहिलं होतं ना. तेव्हा रिया म्हणू लागते, पण आई ऑलरेडी तुम्ही एवढं सगळं आणलं आहे ना, मग हे कशासाठी, हे नको आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नको आहे म्हणजे? अगं हे सगळं रोजच्या वापरातल्या वस्तू आहे, पण हे गिफ्ट खरंच खूप भारी आहे. लग्नाचं गिफ्ट कसं चांगलं असायला हवं ना, म्हणून आणलं आहे. हे घे, हे घे तुला, आणि रव्या हे तुला घे, तुझ्यासाठी पण लग्नाचं गिफ्ट आणलं आहे. असे म्हणून एक बॉक्स आता निरूपा रव्याच्या हातात देते. त्याच वेळेस सत्या रव्याजवळ येतो आणि तो बॉक्स असा गडागडा हलून बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, रे काय करतोय तू, फुटल ना ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या सावध हा, सावध, नक्की काहीतरी वादळ येणार आहे, अरे गडबड वाटते, चक्क लग्नाचं गिफ्ट आणलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पनोती का मध्ये मध्ये येतोस रे तू, गप्प बैस ना. हे बघ रिया रवी, तुम्ही दोघांनी गुपचूप लग्न केलं, आम्हाला सांगितलं नाही, पण काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या दोघांचंही प्रेम होतं ना, तसंही तुम्ही दोघे काय करणार होता, दुसरा काही मार्ग नव्हता ना, पण जाऊ द्या, जे झालं ना ते बरं झालं. पण रिया आजपासून तू माझ्या घरची सून आहे बरं का. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच आई तुम्ही मला सून म्हणून स्वीकारलं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मग, अगं तू माझी सूनच आहे, तिसरी सून. आता मात्र सत्या म्हणू लागतो, बाप हे सगळं काय चालू आहे तुला दिसतंय ना? अरे ही निरूपा डोक्यावर पडली वगैरे तर नाही ना? त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, खरंच हा सत्या म्हणतोय तशी ही म्हातारी डोक्यावर तर पडली नाही ना? नेमकं काय झालं हिला, अशी का वागते ही? मला डावलून या रियाला सगळं कसं घेऊन आली? नाही नाही, मला हे सगळं थांबवावंच लागेल, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर ही रिया लाडकी सून होईल आणि मी दोडकी, या फुलवालीवानी माझी अशी हाल होईल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल, असे तर रिया मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रिया मला अजून तुला काहीतरी द्यायचे, थांबा मी आलेच, असे म्हणून गडबडीतच आता धावतच निरूपा रूममध्ये जाते. आता मात्र सगळेजण निरूपाकडे बघत असतात. तेव्हा लगेच निरूपा पटकन आता आपला सोन्याचा हार आणि झुमके घेऊन आलेली असते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, रिया हे बघ, तू माझी 3 नंबरची लाडकी सून आहे, त्यामुळे माझं हे सोनं मी तुला देते. हे बघ, हा माझा नेकलेस आणि त्याच्यावरचे कानातले तुला आहे बरं का. अगं तुझी सासू प्रेमाने देते, घे पटकन. आता रियाला तर धक्काच बसतो. तेव्हा रिया म्हणू लागते, आई अहो हे सगळं कशासाठी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशासाठी म्हणजे? अगं घ्यावंच लागेल तुला, एवढी तुझी सासू प्रेमाने देते, घे पटकन, असे म्हणून लगेच तो बॉक्स आता रियाच्या हातात ठेवते. आता मात्र रवी मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, रियाने चक्क आईचं एवढ्या लवकर मन कसं काय जिंकलंय? हे सगळं काय चालू आहे? हे सगळं खोटं तर नाही आहे ना? मला तर विश्वासच बसत नाही आहे. त्याच वेळेस आता इकडे मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाई तर सकाळपर्यंत रियाचा स्वीकार करायला तयार नव्हत्या, या घरातनं तिला बाहेर काढण्यासाठी काय काय करत होत्या आणि आज तर एवढं कसं प्रेम होती चाललंय. पण जाऊ दे, जे होते ना ते अगदी भारी होते. मला असंच वाटत होतं असंच व्हावं, रियाचा स्वीकार सासूबाईंनी करावा, तिला प्रेमाने या घरात ठेवावं आणि बरं झालं ते तसंच घडतंय. पण नक्की काहीतरी गडबड वाटते असा विचार आता मीराही मनाशीच करत असते. त्याच वेळेस आता सत्या लगेच चक्कर आल्यासारखं करू लागतो आणि लागतो, धूमकेतू धूमकेतू, अगं मला काहीच दिसत नाहीये, अगं काय झालंय धूमकेतू, अगं धूमकेतू मला गरगर होतंय गं, असे म्हणून सत्या आता खाली पडतो. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पटकन कांदा आण सुंगवायला, लवकर आण, माझ्या डोक्यात मुंग्या आल्या धूमकेतू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रिया तू याच्याकडे लक्ष देऊ नको, अगं मी म्हटलं ना नौटंकी करतोय तो सगळी, अगं लई जोकिंग येते, पण तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, हे सगळं तू तुझ्याजवळ जपून ठेवा आणि आजपासून तू या घरात नवीन सून आहे ना, मग तुझे सगळे लाड पुरवले जाणार. तुला काही खायचंय प्यायचंय मला सांगत जा, तुला जे जे काही हवंय ना ते मला सांगत जा. हे बघ, तुला साडी पंजाबी ड्रेस असं काही आवडत नाही ना, अजिबात ते घालू नको. तुला जसे शॉर्ट कपडे घालायचे ना तसे तू घालत जा, तुला या निरूपाची सगळी परमिशन आहे. कसं आहे रिया तुला माहिती आहे, अगं ही तुझी सासू आहे ना, ही पुढचा विचार करणारी, हे असले मॉडर्न विचार करत असते ती. त्यामुळे ना तुला जसं राहायचं आहे ना तसं तू राहू शकते. जे खायचं आहे ते मला फक्त सांगत जा. तुझे सगळे लाड पुरवणार ही तुझी सासू, कारण तू अगदी लाडकी सून आहे ना माझी. आता मात्र लगेच रिया म्हणू लागते, खरंच आई तुम्ही मला सून म्हणून स्वीकारलं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अगं आजपासून हे घर तुझंच झालं म्हणून समज. आता मात्र सत्या पटकन उडी मारून उठतो आणि म्हणू लागतो, काय हे घर रियाचं? अरे बापरे बाप, अरे काय चालू आहे सगळं? मला ना काहीतरी गडबड वाटते या बाप. आता लगेच सत्या निरूपाजवळ येतो आणि रियाला म्हणू लागते, बाजूलो मागे हो तू. आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय आहे तुझं मधी मधी? अरे का मध्ये मध्ये डिस्टर्ब करतोय तू? माझं चालू आहे ना बोलणं तिच्याशी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा थांब एक मिनिट, धुमकेतू आपल्या रूममध्ये एखादी बॉटल शिल्लक राहिली होती का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, काही काय बोलता, अहो सगळ्या बॉटल मी केव्हाच फेकले, तुम्ही दारू सोडली होती तेव्हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही, नक्कीच निरूपा दारू पिऊन आली आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित काय चालू आहे सगळं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप थांब तू 2 मिनटं, नक्की गडबड झालेली आहे. आता सत्या लगेच निरूपा जवळ येऊन तिच्या तोंडाचा वास येतो की काय बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मूर्ख आहे का तू, हो बाजूला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू दारू पिऊन नाही आली, वास तर वाटत नाही, पण गडबड तर तशीच वाटते, नक्कीच काहीतरी वेगळं वाटतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, अरे बाप अनुभवाचे बोल सांगतोय मी. अरे मागच्या वेळेस निरूपा भांग पिली होती तेव्हा तिने बाबड्या म्हणून मला कसं करवाळून जवळ घेतलं होतं, मिठी मारली होती, असं गोंजरलं होतं, ओंजरलं होतं, भांग पिली होती म्हणून तशी वागली होती ना. मग नक्कीच आज दारू नाही तर निरूपा तू भांग तर पिली नाही ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, असं काही घेतले नाही आहे मी. तेव्हा लगेच पंकज लागते, सत्या काय बोलतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कारण बाप तुझ्या लक्षात आलं, अरे मगाशी या पिशव्या घेऊन घरात आली तेव्हा ही बबडी धावत तिच्याकडे गेली, या बबडीला डावलून ही रियाकडे आली, नक्कीच दारू प्यायली किंवा भांग प्यायली ही. तेव्हा लगेच आता निरूपा रियाजवळ येते आणि लागते, रिया तू याच्याकडे लक्ष देऊ नको, अगं मी असं काही घेतलेलं नाही, मी अगदी ठीक आहे, शुद्धीत आहे, पण मी हे सगळं प्रेमाने तुझ्यासाठी आणले बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे या बबडीची ही बबडी कशी झाली मला ना तेच कळत नाही. निरूपाची लाडकी सून तर ही बबडी आहे, पण आता रियाचे एवढे लाड कसे चालू आहे बाप? तेव्हा लगेच आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, ही म्हातारी ना हे सगळं काय करते, मला ना काहीच कळत नाही आहे, मला काहीतरी करावं लागेल, हे सगळं थांबवावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बबडी अगं बघतेस ना तू, अगं तुझा पत्ता कट झालाय, आजपर्यंत तू लाडकी सून होती, तुला सगळं हवं नको ते सगळं होतं, पण आता तुझ्या जागेवरती रिया आली बरं का, अगं तुझा पत्ता कट केला या निरूपाने. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया तू याच्याकडे लक्ष देऊ नको, अगं मी अजून काहीतरी आणलंय तुझ्यासाठी. तेव्हा रिया म्हणू लागते, काय अजून? त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन पुढे येते आणि म्हणू लागते, आई अजून काय आणलंय या पिशवीत, काय आहे, माझ्यासाठी काय आणलंय का? आता लगेच निरूपा म्हणू लागते, थांब थांब मी तुला दाखवते. असे म्हणून निरूपा लगेच त्या पिशवीतला बॉक्स काढते आणि उघडते. त्यावरती खरंच एक सुंदर असा पंजाबी ड्रेस आणलेला असतो, कलरही खूप छान असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसा आहे देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, आई एक नंबर आहे, खरंच खूप छान आहे, मला खूप आवडला. असे म्हणून लगेच देविका ते खोकं हातात घेणार, तेच निरूपा तिच्या हातातनं ओढून घेते आणि म्हणू लागते, देविका अगं हे तुझ्यासाठी नाही आहे, हे रियासाठी आणलं आहे. कसं आहे ना, तिला बाहेर जावं लागतं ना डबिंगसाठी, कामासाठी, मग कधीतरी घालेल. तेव्हा लगेच आता निरूपा तो बॉक्स रियाला देऊ लागते आणि म्हणू लागते, रिया हे घे, तुला बाहेर फंक्शनला जायचं असेल ना तेव्हा तू घालून जात जा, खरंच खूप भारी ड्रेस आहे, आवडला का तुला? तेव्हा रिया म्हणू लागते, सॉरी आई, म्हणजे मी हे नाही घेऊ शकत, कसं आहे ना मी असले ड्रेस घालतही नाही, मला सवयही नाही आणि मला आवडतही नाही, त्यामुळे हे मी नाही घेऊ शकत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण राहू दे ना तुझ्याकडे. तेव्हा रिया म्हणू लागते, कशाला ठेवून ठेवून तो खराबच होणार ना, पण आता काय करायचं त्याचं, मला नको आहे तो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, रिया तुला नको आहे हा ड्रेस? अगं मग हिची लाडकी सून ती बबडी आहे की, अगं बघ बघ तिच्याकडे, केव्हाची डोळे वासून या ड्रेसकडे बघते. मागाशी म्हणत नव्हती का आई मला हा ड्रेस खूप आवडला, हा मला देऊन टाका. अगं मग तिच्या डोळ्यात दिसतंय ना तिला हा ड्रेस हवा आहे, दे निरूपा तिला देऊन टाक. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देविका तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, हा घे, हा तुला खूप सुंदर दिसेल, छान वाटेल तुला, ठेव तुझ्याजवळ. तेव्हा देविका लगेच म्हणू लागते, thank you आई. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, बबडी अगं हा ड्रेस रियाला आवडला नाही आणि निरूपाला येणार नाही म्हणून तुला दिलाय, लक्षात आलं ना तुझ्या? आता पंकज आणि देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं यावेळेस कुठली म्हण म्हणायची, काय म्हणतात त्या म्हणीला? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठली म्हण मला नाही माहिती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ते नाही का, तुला नकोन मला नकोन घाल कुत्र्याला, अशी म्हण इथे काम आली बरं का धूमकेतू. आता मात्र लगेच मोठाले डोळे करून देविका आता सत्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैसणार आहे का, सारखा मध्ये मध्ये बोलतोय? हे बघ रिया, तू याच्याकडे लक्ष देऊ नको आणि आजपासून ना हे घर तुझंच झालं म्हणून समज, तुला हवं ते तू सगळं करू शकते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच आई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, कारण तू तुझे आईबाप तुझं सगळं काही सोडून आमच्याकडे आली ना, मग तुला या घरात सुखात समाधानातच ठेवायला पाहिजे की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच? अरे बापरे निरूपा, अगं मला ना आता असं ढगात गेल्यासारखं वाटतंय. धूमकेतू अगं सगळं अवघड चालू आहे इकडे, मला ना हे सगळं खपत नाही आहे गं.
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया खरंच तू एवढं सगळं आमच्या रवीसाठी सोडून आली, मग इथून पुढे ना तू या घरची अगदी लाडकी सून. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच आई? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे मी तुला सून म्हणून स्वीकारलंय पण मी तुझी सासू नाही आहे. तेव्हा लगेच आता सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं म्हणजे तशी मी सासू आहे पण सासू नाही आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं म्हणजे ना तुम्हाला आई म्हणत जा. तेव्हा रिया म्हणू लागते, काय? अहो पण मला आई आहे ना, मग मी तुम्हाला कशाला आई म्हणू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मग तुम्हाला मम्मा म्हण. आता मात्र सत्या जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि हसू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, काय? अहो पण मी माझ्या आईलाच मम्मा म्हणते, मी कशाला तुम्हाला मम्मा म्हणू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा घे घे, अगं बघ तुला काहीच म्हणायला तयार नाही आहे ती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं रिया मला माहिती आहे तुझी आई तुझ्यावरती खूप प्रेम करते, तुला आई आहे बाबा आहे माहिती आहे, अगं पण रवीचे आई बाबा पण आजपासून तुझे आई बाबा झाले ना, मग तुम्हाला मम्मी म्हणू शकते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मग एक काम करते, मी तुम्हाला ना मॉम म्हणते, मॉम एकदम भारी वाटतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे मॉम किती भारी वाटतं ना म्हणायला, बरं आजपासून मी तुझी मॉम हा, तुला हवं ते सगळं मला सांगत जा, मी तुझ्यासाठी काही कमी पडू देणार नाही, सगळं काही घेऊन येईल. आता मात्र लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, हे सगळं काय चालू आहे? नाही नाही नाही, हे सगळं असंच जर घडत राहिलं ना तर मी या घरची दोडकी सून आणि ही रिया लाडकी सून होईल. नाही नाही नाही, या फुलवालीसारखी माझी गंमत होता कामा नये, मला काहीतरी करावं लागेल, असे आता देविका मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस मीरा मात्र निरूपाकडे बघत मनाशीच म्हणत असते, नक्की सासूबाईंना काय झालंय, अशा का वागतायत त्या, रियाचा एवढा लाड का करतायत, ते पण देविकाला डावलून, असा विचार आता मीराच्याही मनात आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता रियाला म्हणत असते, रिया तू या सत्याकडे लक्ष देत जाऊ नको, त्याचं बोलणं जास्त मनावरती घेऊ नको, अगं त्याची ही जी नौटंकी आहे ना ती थोडे दिवस आपल्याला खपवून घ्यायची, नंतर हा जेलातच जाणार आहे, हा काय बाहेर निघणार नाही. तेव्हा मात्र मीराला राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई असं काही होणार नाही, यांना मी जेलमध्ये जाऊच देणार नाही, मुळात म्हणजे यांनी काही केलंच नाही, असं काही होणार नाही. तेव्हा निरूपा आता मात्र मनाशीच म्हणू लागते, आता बघाच काय काय होणार आहे, हा सत्या कसा जेलमध्ये जाणार आहे. तर आता त्याच वेळेस आता दुसऱ्या दिवशी आता पोलीस घरी येऊन सत्यजितला घेऊन निघालेले असतात. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला नाही जायचं. आता मात्र मीरा सत्याला या सगळ्यातनं कसं बाहेर काढणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.